हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे म्हणूनच तुम्ही ह्या व्हिडिओपर्यंत आलेला आहात, व्हिडिओ ओपन केलेला आहे मला माहिती आहे. तर काय करा, हा मोबाईल आहे ना तो समोर ठेवा आणि इथे तुम्हाला समोर यायचं आहे, मोबाईल समोर ठेवायचा आहे आणि एक्सरसाइज करायला सुरुवात करा. वेळ वाया घालवू नका, वजन हे तुमचं नक्की कमी होणार आहे. ज्या काही आज आपण एक्सरसाइज करणार आहोत ना त्या एक्सरसाइज तुम्ही फक्त चार पाच दिवस सुरुवातीला रेग्युलर करून बघा आणि तुम्ही रिझल्ट हा तुम्हाला स्वतःच्या बॉडीमध्ये तुम्हाला स्वतः दिसणार आहे. असं नाही की तुम्ही चार पाच दिवस एक्सरसाइज केली आणि तुम्हाला पूर्ण शरीरच तुमची चरबी कमी होणार आहे, नाही. त्याच्यासाठी तुम्हाला दररोज एक्सरसाइज ही करावीच लागेल, खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल. तर तुम्हाला इथे सुरुवातीला तुमचं जे काही बॉडी आहे ना ती खूप टाईट झालेली असते, जड झालेली असते, उठताना बसताना खूप त्रास होतो उठायला, असं वाटतं की आळस आलाय, कंटाळा आलाय, हे सगळं तुम्हाला वाटणार नाही सुरुवातीचे दिवस. त्याच्यानंतर हळूहळू तुमच्या बॉडीमध्ये हा रिझल्ट दिसणार आहे. असं नाही की तुम्ही आठ दिवस केलं, पंधरा दिवस केलं आणि लगेच तुम्हाला तुमचं पूर्ण शरीर हे तुम्हाला बारीक झालेलं दिसणार आहे. आपल्या शरीरामध्ये हळूहळू हा फरक पडत असतो, सुरुवातीला तो तुम्हाला दिसत नाही, तुम्हाला फक्त तुम्हाला आतून त्याच्या गोष्टी ते तुम्हाला दिसणार आहेत की तुम्हाला कुठलेतरी ड्रेस लूज होणार आहेत किंवा शरीर खूप हलकं हलकं वाटतं, उठायला बसायला एकदम तुम्ही आरामशीर बसू शकता. ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला तुम्हाला वाटतील ना त्यावेळेला समजून जायचं की आपण जे एक्सरसाइज करतोय त्याचा काहीतरी आपल्या बॉडीवरती फरक पडतोय. तर आज आपण इथे एकदम सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण जरूर करा. तर आपल्याला इथे काय करायचंय, वॉर्मअप करून घ्या पाच मिनिटं. मी माझ्या चॅनलवरती खूप सारे वॉर्मअपचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही पाहू शकता ते जाऊन. तर पाच मिनिटं इथे वॉर्मअप करून घ्या, बॉडी बॉडी चांगली वॉर्म करून घ्यायची आहे, त्यानंतरच एक्सरसाइजला सुरुवात करायची. तर इथे आपल्याला सगळ्यात पहिली एक्सरसाइज पाहणार आहोत. इथे आपल्याला काही उड्या, जंप काहीही करायचं नाही, एकदम इझी आहे. दोन्ही हात वरती ठेवायचे, दोन्ही पायांमध्ये थोडं गॅप ठेवायचा आहे आणि इथे तुम्हाला पाय वरती उचलायचे. वन, त्यानंतर डावा पाय, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. आता हा तुम्ही एक सेट मारलात ना, ट्वेंटी काउंट केला, एक सेट मारला, थोडा वेळ दहा सेकंड बॉडी रिलॅक्स करा, श्वास घ्या चांगला, तोंडावाटे श्वास सोडू द्या. असं तीन वेळा करायचंय, यामुळे जास्त बॉडी थकणार नाहीये, थकल्यासारखं सुद्धा वाटणार नाहीये, थोडं तुम्हाला आराम वाटेल. आता तुम्ही दहा सेकंड रिलॅक्स केलं किंवा वीस सेकंड, जशी तुमची बॉडी तुम्हाला साथ देईल तसं. त्यानंतर दुसरा सेट मारा, पुन्हा रिलॅक्स करा आणि पुन्हा तिसरा सेट मारा. हे तीन सेट मारून झाले की ते आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. तर आपल्याला दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचं आहे व्यवस्थित, दोन्ही हात इथे वरती आणि आपल्याला पाय पाठीमागून वरती उचलायचं आहे. One, two, One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. असं तुम्हाला एक सेट मारलात की पुन्हा दो अजून दोन सेट मारायचे आहेत. खूप इझी आहे. सुरुवातीला स्लो करा, चालेल. नवीनच असाल तर काउंटिंग कमी ठेवा, दहा ठेवा आज, उद्या पंधरा करा, असं करून हळूहळू त्याचं काउंटिंग तुम्ही वाढवू शकता. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही हात पुन्हा वरती ठेवायचे आहे, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप आणि आपल्याला पाय वरती उचलायचं आहे समोर. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. असे तीन सेट मारा पुन्हा. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. तर दोन्ही पायांमध्ये थोडं गॅप ठेवला, दोन्ही हात कमरेवरती, पाय आपल्याला क्रॉसवरती उचलायचं. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four. Friend, तुम्ही सुरुवातीला स्लो केलं तरीही चालेल, एवढा पाय वरती उचलला तरीही चालेल, घाई करू नका. माझ्या बॉडीला सवय आहे त्यामुळे मी फास्ट करते, तुम्ही हळू करा चालेल, काही प्रॉब्लेम नाही. त्याचे सुद्धा तीन सेट मारा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही हात आपल्याला समोर ठेवायचे, हात पाठीमागे स्ट्रेच करायचे, त्यावेळेला पाय वरती आणायचे, पायांमध्ये गॅप ठेवा. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. बघा, तुम्हाला ह्या एक्सरसाइजला ज्या दिवशी तुम्ही पहिल्या दिवशी कराल ना त्याच दिवशी तुम्हाला तुमचं हे शरीर हलकं हलकं वाटणार आहे, खूप दिवसभर फ्रेश वाटेल, प्रसन्न वाटेल. आणि जर थोडा वेळ वेळ असेल तर पाच मिनिटं खाली बसा, मांडी घालून बसा, मेडिटेशन करा. अगदीच तुम्हाला मेडिटेशन जमत नसेल तर माझ्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ आहेत प्राणायामचे, ते तुम्ही प्राणायाम करू शकता. अगदीच दोन तीन मिनिटं तरी करा, खूप छान वाटेल. शरीराला सवय होऊ द्या या सगळ्या गोष्टीची. पूर्ण दिवस हा तुमचा व्यवस्थित आणि चांगला जाणार आहे, फ्रेश वाटणार आहे. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.